नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सरकार कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व आनंदाची अशी बातमी आहे, कारण की केंद्र सरकार पाठोपाठ आता राज्य सरकारने देखील महागाई वाढ भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत सविस्तर शासन निर्णय पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. भारतीय प्रशासकीय सेवा सामान्य प्रशासन विभागाचं हे पत्र आहे, दिनांक 5/12/2024 रोजी. पाहूयात. भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या क्रमांक 1/5/2024 दिनांक 21/10/2024च्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1/7/2024पासून लागू करण्यात आलेला 3% वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार दिनांक 1/7/2024पासून 53% दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. सदरील पृष्ठांकन हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक 202412051514429507 असा आहे. हे पृष्ठांकन डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. माननीय आबासाहेब आ. कवळे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन.